वसंत मोरे यांनी वॉशिंग मशिनच्या दिशेने जाऊ नये - संजय राऊत. वसंत मोरेंवर रामराम ठोकला यावर मी काय मत व्यक्त करू? त्यांनीच मत व्यक्त केले पाहिजे. रामराम का ठोकला? लोकसभा लढवणार आहे तर कुठून लढणार आहे? फक्त त्यांनी वॉशिंग मशिनच्या दिशेने जाऊ नये एवढीच इच्छा. मी राहुल गांधींच्या सभेच्या तयारीसाठी आलो आहे. चांदवडला सभा आहे. त्यांच्या यात्रेचा फायदा महाविकास आघाडीला होईल. जनतेत जागृतता होईल आणि परिवर्तन होईल. संजय राऊत महाविकास आघाडीतील कोअर कमिटीचे सदस्य आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात कोणताही तिढा नाही. प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यायला पाहिजे. आम्ही त्यांना 4 उत्तम जागांचा प्रस्ताव दिला आहे. त्या जागा मी मागणी केली आहे. त्या जागा आहे. प्रकाश आंबेडकर यांनी बरोबर राहायला हवे. प्रकाश आंबेडकर खोटं बोलत आहे असे मी म्हणणार नाही. प्रकाश आंबेडकर यांच्या तोंडात साखर पडो. कोणताही तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झाली आहे. फक्त वंचितला जो प्रस्ताव दिलाय त्यासाठी थांबलो. सोशल मीडियावर अशा चर्चा होत नाही, कारण मी खरं बोलतो. योग्य वेळी कोणत्या 4 जागा दिल्या सांगू. जी बंद खोलीत चर्चा झाली ती उघड करण्यात मला रस नाही. प्रमुख लोकांनी बंद खोलीत केलेली चर्चा माध्यमांसमोर सांगणे राजकीय संकेतात बसत नाही. मी ajit pawar यांची राष्ट्रवादी मानत नाही. sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने जागा वाटपात तसा काही दावा केलेला नाही. जागा वाटपाची चर्चा बैठकीत होते, समाज माध्यमांवर होत नाही.